इथे नक्ष निघालेला आहे स्कूलसाठी
Naksh, bye, best of luck.
आणि नक्ष पप्पा जात आहेत नक्षला सोडायला त्याच्या बस स्टँडवर आणि आज खूपच पाऊस आहे.
तिथेच थांब, भिजशील.
ग्रेट मॉर्निंग, मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या ब्लॉगवर, माझ्या चॅनलवर.
थांब रे.
आणि आज आहे पंचवीस तारीख, वार आहे शुक्रवार. आज नक्षचा शेवटचा पेपर आहे इंग्लिशचा. तर नक्ष खूपच जास्त आज खुश आहे कारण एक्झाम फायनली संपत आहे आणि उद्यापासून मोकळा. तर चालले आहेत नक्ष पप्पा नक्षला घेऊन. तर चला आता आपण वळूया आपल्या सकाळच्या कामांकडे. तर सगळ्यात पहिल्यांदा नक्ष गेल्यानंतर मी पहिले नक्षा पप्पांचा नाश्ता रेडी करून घेते. तर ही आहे शेवयांची बुकणी. शेवळी तुम्हाला माहिती असतील, एक रानभाजी आहे ती, जेव्हा मिळतात तेव्हाच आम्ही त्याची अशी वाळवून ना त्याची बुकणी करून ठेवतो. जी कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवेन कधीतरी. आणि ही बुकणी मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. तसं ग्लासमध्ये मी पाणी घेऊन त्याच्यामध्ये एक तीन चम्मच ती बुकणी टाकलेली आहे. तर ही खूपच छान भाजी होते आणि ही आमची वन ऑफ the favourite भाजी आहे. आणि इथे मी ठेवलेला आहे टोप, टोपामध्ये टाकूया आपण तेल आणि खूप झटपट भाजी होते ही. मी भाकरी ऑलरेडी बनवून घेतलेली आहे. तेल जसं गरम होईल ह्यामध्ये टाकणार आहोत आपण राई जिरा. राई जिऱ्याची फोडणी टाकल्यानंतर टाकणार आहोत त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो, जो मी एकदम बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आणि पावसाळ्यामध्ये ही भाजी खूप छान लागते, तशी वर्षभरच छान लागते. त्यासाठी आम्ही आधी त्याची तयारी करून वर्षभराची बुकणी रेडी करून ठेवतो. जशी शेवळी भेटतील, जेवढी भेटतील तेवढी साठवून याची अशी बुकणी बनवून ठेवतो, जी मी डब्यामध्ये दाखवली त्या पद्धतीने. आणि जसं कांदा टोमॅटो पूर्ण मऊ झाला की ह्यामध्ये टाकणार आहोत आपण आपले मसाले. तर सर्वात प्रथम आपण टाकत आहोत इथे हळदी, त्यानंतर आपला आगरी स्पेशल मसाला. हे चांगल्या प्रकारे एकदम फ्राय करून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपण ती जी बुकणी होती जी पाण्यामध्ये सोक करून ठेवलेली ती पाण्यासकट याच्यामध्ये टाकू. टाकला आहे मीठ आणि that's it. याच्यामध्ये आणखीन काहीच टाकायचं नाही. खूप पटापट भाजी होते आणि ह्याला झाकून उकळी येऊ द्यायची. कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी आहे त्या पद्धतीने ठेवू शकता. आम्ही नॉर्मली सुकीच बनवतो भाजी. तर इथे याच्यामध्ये अजून पाणी आहे, तर अजून थोडा वेळ हिला सुकी करूया. तर ही बघा ऑलमोस्ट झालेली आहे रेडी. ह्याच्यामध्ये टाकली आहे मी कोथिंबीर आणि that's it. नक्ष पप्पांचा नाश्ता रेडी आहे.
मऊसूत भाकरी, तांदळाची भाकरी आणि त्याच्याबरोबर आहे शेवयांची बुकणी. तर वेज मध्ये कंटाळा आलेला असेल तर हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. श्रावणामध्ये कंटाळा येतो, भाज्यांचा कंटाळा आल्यानंतर नक्ष पप्पाला बुकणी तुम्ही कितीही करून द्या ते हेच खातील. आता निघालेलो आहोत आपण नक्षला घ्यायला, कारण पाऊस खूप वाढत चाललेला आहे. सगळीकडे पावसाचा न्यूज येत आहेत की पाणी भरलेलं आहे. आणि हे बघा, आता मी आलेली आहे कोर्टाच्या कॅन्टीन, कोर्टाच्या समोर. तर इथे बघा हा गेट आहे आणि समोर किती पाणी आहे, रस्त्यावर इतकं पाणी भरलेलं आहे. तर पहिल्यांदा मी चाललेले आहे पंगतमध्ये. पंगतमध्ये जाऊन आणि मग मी कोर्टाच्या कॅन्टीन मध्ये जाणार आहे. तिकडे काय चाललेले आहे ते बघू आणि मग आता निघू.
नक्ष, कसा होता पेपर?
इझी गेला.
पूर्ण
हो.
किती सोडाचं राहील, म्हणजे सोडवायचं राहिलं आणि रॉंग किती आहेत?
हा, एक पण नाही.
रॉंग आउट ऑफ मार्क्स असतील. हॅपी?
ओहो हो, पाणी झाला.
काय नक्ष, काय वाटतं तुम्हाला, जर आज तुमची एक्झाम संपलेली आहे तर काय बोलायचंय?
हा, आता मला मॅगी खायची आहे. मोबाईल वापरू आता.
हॅलो, ग्रेट मॉर्निंग. मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर जसं मी सकाळी सांगितलं की आज नक्षचा शेवटचा पेपर आहे, आज आहे पंचवीस तारीख, परंतु नक्षला काही सुट्टी नाही मिळाली आणि खूप ट्रॅफिक होती, त्यामुळे नक्ष खूप लेट झालेला आहे. मी हॉटेलवर गेली, हॉटेलमध्ये गेली, कोर्टाच्या कॅन्टीनमध्ये गेली, सगळं काय आहे ते पूर्ण तिथे बघितलं. तर पाऊस पण भरत चाललेला. तर माझी मी खरं सांगते की मी खूप ब्लेस्ड आहे की मला इतकी चांगली टीम, एवढे चांगले चांगला स्टाफ मिळालेला आहे की सगळं मॅनेज करून घेतील. ते म्हणाले की काही हरकत नाही, तुम्ही गेल्या तरीही आम्ही सांभाळू. तर मग मी थोडासा तिथे अर्धा तास थांबली नक्ष येईपर्यंत आणि मग नक्ष मी आणि नक्ष पप्पा आम्ही घरी आलेलो आहोत. वाजले आहेत दुपारचे दीड. तर असा आजचा दिवस एकदम लेझी असणार आहे. तिकडे आपल्या हॉटेलचं सगळं कामकाज चालू आहे आणि नक्ष खूप खुश आहे आज, कारण जशी काय एक्झाम फायनल एक्झामच संपलेली आहे. तर बघूया आज असंच गिडे परे पडे रहो, गिरे पडे रहो असा दिवस असणार आहे. तर बस, तर भेटूया आपण पुढे. इथे आलेली आहे मी घरी आणि आल्याबरोबर मला दिलं गेलेलं आहे आईस्क्रीम. तर मी आईस्क्रीम एन्जॉय करते आणि दाखवते तुम्हाला विहाला. तर चला, here comes Viha.
ए दादा, दादा तुझ्यावर रागावले, आता काय करायचं?
त्याला असं काही बी दे त्याच्या पसंतीचा.
म्हणजे पसंतीचा म्हणजे
नूडल्स, राईस, मॅगी, chips,
इकडे बघ.
इकडे बघ ना.
chips, chips.
हे नाही.
बार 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 बार
मला नाही येणार, तुला कोणी मारतं?
इकडं बघ ना.
बार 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 cut my hair, keep it there and keep it here.
कोण मारतं? आई नाही.
हम्म.
अहो, मला आयफोन तर बरं ऑनली वापरलाय कधी बरोबर.
अप्लाय
विसरली विसरली आता,
नाही का?
अप्लाय.
Apply म्हणजे
बाबा माझे लॉलीपॉप लॉलीपॉप बोल बोल. ती पण नाही येत.
कोणती येते मग?
बाबू ती
बार बार cut my hair, keep it here and keep it there.
इकडे बघ ना.
बोल पटकन, चीज बॉल्स बनणार नाही तवर.
अरे सांग ना.
Apply all your
Apply all your.
परत विसरली.
little Tommy Tucker. फेकू नको, आपल्या मोबाईलला लावले, ऐकत आहे ना परत बोल.
छत पर बैठा काला कौवा ऐसा शोर मचाता है, काव काव करके वो तो मेरी नींद भगाता है. इधर ये मुर्गा कुकड़ू कुकर मुझको ये समझाता है, सुबह हो गई अब तो उठ जाओ, क्यों आलस तुझको आता है.
अजून हा बोल.
बिल्ली की अंगड़ाई.
अरे इंग्लिश बोल पहिले.
बिल्ली के अंगड़े.
खाकर चीनी दूध मलाई, बिल्ली मौसी ले अंगड़ाई. कहती है अब मैं सो जाती हूँ, शाम को फिर से दावत है. ठीक समय पर हाजिर होना, ठीक समय पर अशी असतं, ठीक समय पर हाजिर होना ये मेरी पुरानी आदत है.
ये मेरा टूथब्रश, ये मेरा टूथब्रश.
ये मेरा टूथब्रश, ये मेरी टूथपेस्ट. सुबह जब मैं उठूं दांत अपने घिसूं, घिसूं, ऊपर घिसूं, नीचे घिसूं, घिसूं बार बार, दांत मेरे स्वच्छ बने,
ऊपर लगेच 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 चमकदार.
लगे चमकदार.
Very good. चलो.
आणि त्यानंतर इथे हर्षदा बनवत आहे पनीर चीज बॉल्स, असंच एक इव्हनिंग स्नॅक्स म्हणून. तर इथे आहे ही फिलिंग आणि छोट्या फ्राईंग तडका पॅनमध्येच ही बनवायला घेतलेला आहे, कारण थोडेच बनवायचे होते आणि अननेसेसरी मग ऑइल पण वेस्ट होतं.
खाला नाही तो अक्काच आहे असा तो कमरा लागतोय अर्धे ग्लासला.
जसं मी आधी पण तुम्हाला सांगितलेलं आहे, ते तेल जे तळलेलं असतं ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं, त्यामुळे ती छोट्याच तडका पॅनमध्ये फ्राय करून घेतलेले आहेत
दर्शू तू पण घेऊन जाईल संपवले. पोषण
लक्ष्मी पण एकदा घेऊन तसा
आणि खूप
दे दे दादाला
ठेवला, त्याला
अप्रतिम असे
दे, मला दोन
पटलाच नाही.
झालेले हे cheese balls, paneer cheese balls.
तुम्ही सांगितलं आणायला.
तर that's it, असा होता आपला दिवस आणि चला तर बाय बाय.